नमस्कार. आजचे पंचांग गुरुवार अठरा जुलै वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आता आपण आजचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन देऊ. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव तुमच्या हृदयात तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आयुष्यभर ऐकण्यासाठी आपल्या कानाची कानांची काळजी घ्या. जागतिक श्रवण दिन. माऊली सांगतात, तुमच्या मनातली वासना व लोभ दूर करा, हेच तुमच्या दुःखाचे मूळ कारण आहे. गण गण गणात बोते. Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. आज गुरुवार, शुभ गुरुवार. जय श्री गुरुदेव दत्त. तुमच्या चरणी लागो माझे चित्त. जय जय श्री गुरुदेव दत्त. आज शुभ गुरुवार, शुभ सकाळ. आज जे जे तुम तुम्ही ज्याही महाराजांचे करता, जसे Sant Shri Gajanan Maharaj आहेत, Dattatraya आहेत, श्री Saibaba आहेत, व त्यांचे करावे, त्याने तुम्हाला गुरुवारी केल्याने जास्ती फायदा होतो. panchang, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती तसे इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक अठरा जुलै वीसशे चोवीस, तीन गुरुवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी चार वाजून चाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त सकाळी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी जुलै एकोणीसला. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी द्वादशी रात्री आठ वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत, नक्षत्र जुलै एकोणीस पर्यंत ज्येष्ठा सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत, योग शुक्ल सकाळी सहा वाजून तेरा मिनिटापर्यंत. त्यानंतर जुलै एकोणीस पर्यंत ब्रह्ममुहूर्त, ब्रह्म सुरू होईल, ब्रह्मयोग ते सकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत राहील व नंतर इंद्रयोग सुरू होईल. करण ब सकाळी आठ वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, त्यानंतर रात्री आठ वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत बालवकरण राहील व त्यानंतर कौलवकरण सुरू होईल. चंद्र राशी वृश्चिक ही एकोणीस जुलैपर्यंत सकाळी तीन वाजून पंचवीस मिनिटापर्यंत राहील. सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुनर्वसू, ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून तेवीस सत्तावीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त सकाळी सात संध्याकाळी सात वाजून अठरा मिनिटापासून ते संध्याकाळी सात वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. या काळात लक्ष्मीची कृपा राहावी असे वाटत असल्यास जेवण वर्ज्य करावे व तसेच केर कचरा या वेळेत काढू नये.
राहू काळ दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटांनी ते चार वाजून दोन मिनिटापर्यंत. गुलिक काळ हा सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते सकाळी अकरा वाजून सहा मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ते सात वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. माझा दर रविवारी साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ प्रदर्शित होत असतो, तो तुम्ही अवश्य बघावा. तुम्हाला पुढच्या आठवड्याची त्यामुळे माहिती मिळते. धन्यवाद.